नमस्कार. एका लोकप्रिय मालिकेच्या निर्मात्याला अटक झाल्याने टीव्ही इंडस्ट्रीत एकच खळबळ उडाली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते निर्माते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, एकता कपूरची hit T V serial Kasauti Zindagi Ki या मालिकेने अनेक रेकॉर्ड मोडले आहेत. ही मालिका टी आर पी यादीत कायमच टॉप थ्रीमध्ये राहिली आहे. या मालिकेतील प्रेरणा आणि अनुराग यांनी तर प्रेक्षकांना चक्क वेडच लावलं होतं. आता या मालिकेचे पटकथा लेखक आणि प्रसिद्ध निर्माते महेश पांडे यांना नऊ ऑगस्ट रोजी मुंबई पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्यावर निर्माता जतीन शेट्टी यांनी दोन पॉईंट पासष्ट कोटी रुपयांची फसवणूक केल्याचा आरोप केला आहे. महेश पांडे यांनी जतीन शेट्टी यांना सर्व पैसे परत करण्याचे आश्वासन दिले होते. परंतु ते पैसे परत न दिल्याने त्यांना ताब्यात घेण्यात आले असून न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलं आहे. महेश पांडे यांच्या अटकेच्या बातमीने संपूर्ण टीव्ही इंडस्ट्रीत खळबळ उडाली आहे. ते हिंदी टीव्ही इंडस्ट्रीतील एक मोठं नाव आहे आणि त्यांनी अनेक कार्यक्रमाची निर्मिती देखील केली आहे. तर मित्रांनो, तुम्ही kasauti jindagi ki ही मालिका बघायचे का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.